Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home Puja and Devdarshan also. ह्या नवरात्री विशेष कार्यक्रमासाठी मी जागर स्त्री शक्तीचा हा प्रोग्राम माझ्या चॅनलवरती स्टार्ट केलेला आहे. आणि घटस्थापनेनिमित्त नेमकं काय केलं पाहिजे, कसं घटस्थापना केली पाहिजे याच्याविषयी आत्ता सध्या स्थितीला सुद्धा खूप तर्कवितर्क आहेत. खूप साऱ्या म्हणजे स्त्रियांना जर एकाच वेळेस विचारलं की घटस्थापना कशी करायची, कोणी वेगळं काही सांगतं, कोणी वेगळं काही सांगतं. नेमकं पद्धत घरची प्रत्येकाची वेगवेगळी असते. काही लोक काही वेगळे शास्त्र सांगतात, ते उचित आहेत का यावरती मी आज भाष्य करणार आहे. काही गोष्टींना मी स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न करणार आहे, तर तुम्ही नक्की पहा. तर त्यानिमित्त माझी आई काही माहिती सांगणार आहे.
घटस्थापनेबाबत प्रत्येकाच्या घरच्या रूढी परंपरा आणि पारंपरिक जी पद्धत आहे, कुटुंबाच्या परंपरेनुसार प्रत्येकाचे घटस्थापनेचे पद्धत वेगवेगळी आहे. कोणी काहीही सांगितलं तरी प्रत्येकजण आपल्या रूढी परंपरेनुसारच घटस्थापना करणार. त्याच्यासाठी शंका दुःशंका काही मनात न आणता आपल्या परंपरेनुसार जसं पद्धत आहे त्या पद्धतीने घटस्थापना करावी, मनोभावे देवीची पूजा करावी. एवढं.
माझ्या आईने जी माहिती सांगितली तर ती खरीच आहे, पण संभ्रम कसा निर्माण करण्यात येतो, काही लोक कसा संभ्रम निर्माण करतात. घटस्थापनेची पूजा अशी करा, त्याची अशी मांडणी करा, हेच योग्य आहे, तेच योग्य आहे, हे ते ते त्यांचंच म्हणणं खरं प्रमाणित करत असतात. मग आपण कसं करायचं त्यामध्ये सर्वसामान्य लोकांनी काय विचार करायचा? काही लोक स्पष्टपणे पुढे येत नाही की नेमका कसा संभ्रम निर्माण करण्यात आला, कारण खरं बोलायला हिंमत लागते. या वर्षीचा विशेष संभ्रम निर्माण करण्यात आला की घटस्थापनेच्या सोबतच म्हणजे घटस्थापनेवरतीच कलश स्थापना करणं गरजेचं आहे असं सांगण्यात आलं. जे घट असतात आपले त्याला कलशाचं स्वरूप द्या असं सांगण्यात आलेलं आहे. घट आणि कलश हे पण शुभचिन्ह आहे, शुभ शक्तीचे प्रतीक आहेत, पण त्या दोन्हीचा अर्थ वेगवेगळा आहे. त्या दोन्हीचं जी रचना आहे ती वेगवेगळी आहे, त्याची स्थापना वेगवेगळी आहे, त्याची पूजा वेगवेगळी आहे.
सर्वसामान्यपणे आपण सर्वजण ऑब्झर्व करत असतो की आपल्या प्रत्येक सणांमध्ये जे जे देवतांना आपण स्थापित करतो, जी जी पूजा महापूजा आपण करत असतो, त्याआधी आपण कलश मांडत असतो. सर्वसामान्यपणे सर्वच घरांमध्ये सर्वात पहिले गणपती पूजेसाठी म्हणजेच जे गणेशोत्सव असतो तर तेव्हा गणपतीच्या मूर्तीच्या बाजूलाच आपण कलश स्थापित करतो. त्यामध्ये ती पूजा मंगलमय हो, शुभ हो आपल्यासाठी, हेच आपला उद्देश असतो आणि पूजेचा सुद्धा तेच उद्देश असतो. मार्गशीर्ष पूजा जी असते गुरुवारची महालक्ष्मीची, तर त्या पूजेकरता सुद्धा ती पूजा मांडण्यात मांडल्याच्या सोबतच कलश स्थापना करण्यात येते. त्याच्यामध्ये आपण सौभाग्य मागतो, वैभव मागतो, धनधान्य संपत्ती हे सर्व आपल्या घरामध्ये निवास असावा आणि श्री महालक्ष्मीची विशेष कृपा असावी, ही त्यामागच्या पूजेमागची उद्देश असतात. आणि सोबतच आपण जेव्हा दीपावली सण साजरा करतो तेव्हा लक्ष्मी पूजनासोबतच आपण कलश स्थापना सुद्धा करतो. त्या कलश स्थापनेमध्ये सुद्धा आपण देवी लक्ष्मीचे सर्व प्रतिकात्मक रूप, तिचे सगळे स्वरूप आपल्या निवासस्थानी यावे, हीच त्यामागचं पूजेमागचा उद्देश असतो. सर्वसामान्यपणे सर्व आपले जे हिंदू धर्म आहे त्याच्यातल्या प्रत्येक पोट पोट जातीमध्ये विविध सर्व हिंदू जातींमध्ये सर्वसामान्यपणे कलश स्थापना कशी केली जाते हे मी सांगते आणि आमच्या घरात सुद्धा कलश स्थापना कशी केली जाते हे सांगते. सर्वात प्रथम कलश स्वच्छ धुवून घेतलेला पाहिजे, त्यामध्ये स्वच्छ जल आपण भरलेलं पाहिजे. त्यामध्ये सर्वात पहिले हळदी, मग कुंकू, गुलाल, अक्षता सुद्धा काही लोक वाहतात, फूल, सुपारी आणि एक नाणं सुद्धा त्यामध्ये टाकण्यात येतं. सर्व वस्तू त्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्यावरती एक चांगला नारळ ठेवण्यात येतो, ज्यामध्ये त्या नारळामध्ये पाणी असणं आवश्यक असतं. त्या नारळामध्ये सुद्धा पाणी असणं आवश्यक असतं याकरता, कारण त्या पूर्ण कलशाला सजीव स्वरूप यावं हे शास्त्रोक्त प्रमाण आहे. सोबतच कलशाला आणि नारळाला सुद्धा स्वस्तिक काढण्यात येतं कुंकवाने. पाच बोटं सुद्धा उमटवण्यात येते. त्या नारळावरती वस्त्रमाळ चढवण्यात येते. कलशासाठी विड्याची पाच, सात, नऊ विषम संख्येमध्ये पानं वापरण्यात येतात. विड्याचे पानं नसतील तर आंब्याचे पानं सुद्धा चालतात. कलशाला वस्त्रमाळ अर्पित केल्यानंतर त्यावरती फूल किंवा हार आपण ठेवू शकतो.
ज्या ठिकाणी जी पूजा आपण मांडणार त्या ठिकाणी तिथं स्वच्छता करून त्याला ओल्या पाण्याने म्हणजे पाण्याने सुद्धा पुसून घेण्यात येतं, कारण पाण्याने स्वच्छता होऊ शकते. अशा प्रकारे आपल्या सर्वच पूजांची सुरुवात पण आपण तशा प्रकारे करत असतो घर स्वच्छतेसाठी. तर तिथली जागा स्वच्छ असणं गरजेचं आहे सर्वात पहिले. मग तिथं एखादं धान्य, शुभ धान्य म्हणून सर्वात पहिले तांदळाला आपण वापरतो, तर तांदळ तांदूळाची रास थोडीशी मांडून त्यावरती मग कळ कळस आपण स्थापन करू शकतो. अशा प्रकारे कलश स्थापना असते. पण कलश स्थापना कशासाठी असते हे माहीत करणं गरजेचं आहे. कलश स्थापना एक प्रकारे लक्ष्मीचं स्वरूप असतं, शुभचिन्हांमधलं एक प्रतीक असतं. घटस्थापना म्हणजे काय? आता ह्या घटस्थापना, नवरात्री उत्सव, घटस्थापना हेच मुख्य विशेष गोष्ट आहे. मग नवरात्रीसाठी घटस्थापना का, कलश स्थापना का नाही? काही घरांमध्ये पारंपरिक जी घटस्थापना असते त्यामध्ये नारळ वगैरे असं काहीही ठेवण्यात येत नाही. घट म्हणजे जे मातीचं पात्र असतं ते ठेवण्यात येतं. आमच्या घरामध्ये सुद्धा शुभ ठिकाणावरून आणलेली, म्हणजे एखाद्या धार्मिक स्थळावरून आणलेली किंवा एखाद्या चांगल्या तीर्थस्थळ स्थळावरून आणलेली चांगल्या ठिकाणची अशी माती असणं गरजेचं असतं घटस्थापनेसाठी. ती माती एक पत्रावळी, पानाची पत आमच्या घरची जी पद्धत आहे ती सांगते मी. पत्रावळी असते पानाची, त्याच्यावरती ती माती टाकण्यात येते. त्या मातीमध्ये पाच किंवा सप्तधान्य किंवा नऊ धान्य सुद्धा काही ठिकाणी टाकतात. आता ह्यामध्ये पण संभ्रम आहे की पाच टाकायचे, नऊ टाकायचे, सात टाकायचे. शक्यतो धनधान्य विविध धान्यांनीच परिपूर्ण होत असताना मग त्याविषयी आपला संभ्रम का निर्माण होतो? सर्वसामान्य लोकांना का संभ्रम त्यामध्ये निर्माण होतो? आता ह्याचं स्पष्टीकरण हे देते मी की आपण स्वतः सुद्धा म्हणतो की घर धनधान्याने भरलेलं आहे, मग तिथं एकाच प्रकारचं धान्य असतं का, किंवा मोजक्याच काही पर्टिक्युलर धान्यांचा तिथं उल्लेख असतो का? नाही ना, सगळ्या धान्य धनधान्यांनी ते भरलेलं आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे ना. यावरून तुम्ही विषम संख्येमध्ये, आपल्या इथं काही गोष्टींना विषम संख्येला महत्त्व दिलं जातं, काही गोष्टींबाबतीत समसंख्येला महत्त्व देण्यात येतं. तर जिथं विषम संख्यांना महत्त्व देण्यात येतं तर तुम्ही तिथं विषम संख्येमध्ये तितक्या प्रमाणामध्ये किंवा तितक्या तितक्या प्रकारचे धान्य तुम्ही घेऊ शकता. आधीच भिजत घातलेलं पाहिजे, मग त्याला व्यवस्थित अंकुर फुटतो. तर ती जी मा माती आपण पत्रवाळीवरती टाकतो त्यानंतर ते जे धान्य आहे ते त्यामध्ये व्यवस्थित मिसळवण्यात येतं.
आणि थोडंसं पाणी शिंपडण्यात येतं, त्यावरती हळदी कुंकू असं वाहण्यात येतं आणि मग त्यावरती मातीचा कलश म्हणजेच मातीचा घट, कलश आणि घट याच्यात फरक आहे, मातीचा घट ठेवण्यात येतो. पण त्या घट ते जे घट असतं तर त्यामध्ये सुद्धा हळदी कुंकू, फूल, एक नाणं, सुपारी, अक्षता या सर्व गोष्टी टाकण्यात येतात. त्याला एका लाल सूत्राने, एक लाल जो धागा असतो त्याच्याने आपण ते सूत्र त्याला बांधतो. त्यावरती कुंकू आणि स्वस्तिक सुद्धा काढण्यात येतं, पाच बोटं सुद्धा काढण्यात येतात, त्याला हळदी कुंकू सुद्धा व्यवस्थितपणे चढवण्यात येतं. आणि त्यामध्ये जी माळ असते फुलोऱ्याला आपण लटकवतो, जी कोणती आपल्याला शक्य होईल, तर सर्वात पहिल्या दिवशी विड्याच्या पानाने आमच्याकडं विड्याच्या पानाची जी माळ असते तर ती त्यामध्ये सोडण्यात येते. अशा प्रकारे घट स्थापित करण्यात येतो आणि त्याआधी सर्व पूजा विधी, दीप प्रज्वलन, सर्व सर्व गोष्टी झालेल्या पाहिजे. आता संभ्रमित करणारी मुख्य गोष्ट सांगते. काही जणांनी चक्क असं सांगितलं की तुम्ही जे मातीचा जो घट आहे तर तो बदलून तुम्ही जो कलश आहे तो ठेवा. ज्यांच्या घरी पिढ्यान पिढ्या जशी परंपरा आहे त्यांनी काय करायचं? परंपरा बदलायची का? मान्य आहे, काही लोकांनी उद्देश वेगळा होता त्यांचा, काही लोकांनी म्हणजे हे नाही हे असं प्रमाण, पण घरची जी परंपरा आहे त्या जे कुळाचार आहे ते आपण पूर्ण नाही करणार तर कोण पूर्ण करणार? आणि त्यामध्ये चूक घडल्यानंतर काय करणार आपण? जसं आपण सुखवैभव, सौभाग्य, लक्ष्मीचं प्रतीक म्हणून कलशाला एकदम सुशोभित सुसज्जित करत असतो, जितकं वैभवशाली आपल्याला स्वरूप देता येऊ शकतं तितकं आपण वैभवशाली चांगल्यात चांगलं स्वरूप कलशाला देतो. मग घट म्हणून मातीचा घट ठेवला याचा अस्वीकार आपण का करतो? का त्याला कमी लेखतो? मूळ आपण हिंदू धर्मामध्ये जन्मलो, हिंदू धर्माची माती, आपण मातीला सुद्धा आई मानतो, भारत माता म्हणतो. ह्याच्यावरती कोणी मला प्रत्युत्तर नाही करू शकणार. मलाच काय जे जे लोक स्पष्टीकरण देतील त्यांना प्रत्युत्तर तुम्ही भावनात्मक पण नाही करू शकत. धरणी त्या माती, ती पवित्र मातीचं स्वरूप घट स्वरूपात घट आपल्याकडे असतो.
मग ती जी माती आहे तिला आपण आपल्या घरामध्ये प्रस्थापित केलं, तिला सर्वोच्च स्थान दिलं. शक्तिपूजा, देवीची सर्व सर्व शक्ती जी पूजा आहे त्यामध्ये आपण त्याला स्थान दिलं तर चांगलंच कार्य केलं ना. आपला देश कृषीप्रधान, शेतीप्रधान देश आहे. तर आपण जे घटस्थापना करतो त्यामध्ये धान्य का मिसळण्यात येतं, का त्याला अंकुरित करण्यात येतं? एक प्रकारे आपण जे जीवन जगतो आपल्या सर्व धर्मशास्त्रामध्ये शाकाहार करण्याची परंपरा आहे. आपले शेतकरी त्यांच्या पत्नी सुद्धा शेतामध्ये राबतात, धनधान्य पिकवतात. अन्नपूर्णेचं स्वरूप त्यांना म्हणलं तरी काही कमी होणार नाही. शिवशक्तीचं स्वरूप जरी म्हणलं तरी त्यांना काही कमी होणार नाही. त्यांच्या घरातले जे प्राणी आहेत त्यांना पण जे महत्त्व आहे त्याला आपण कमी नाही लेखू शकत. शेतकऱ्याचा बैल त्याच्यासोबत राबतो, नंदी आणि शिवाचं स्वरूप याला आपण मानू नाही शकत का? सोबतच शेतकऱ्याची पत्नी सुद्धा तिथे राब राब राबते, ते धनधान्य पिकतं. मान्य कष्टात पिकलं, मग कष्टात पिकलं त्याच्यात वैभव वगैरे या गोष्टी नाही आल्या का? जे बीज अंकुरित होतं, आपण म्हणतो ना खूप हिरवळ दाटली घटाच्या आजूबाजूला, तर एक प्रकारे ते मातृत्वाचं पण प्रतीक आहे ना. सर्वसाधारण माती आपल्याला किती प्रेम देते, किती आशीर्वाद देते, किती शुभ प्रतिकात्मक शक्ती आपल्यासाठी तेव्हा निर्माण करते, याचा आपण नकार का करतो? सर्व बीज अंकुरित होण्याकरता मातीचा घट सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे ना. त्या मातीच्या घटातून जे पाणी थेंब थेंब झिरपतं त्या मातीमध्ये, त्याच्याने जे बीज अंकुरित होतात, तर त्याला आपण शक्तीचं, समृद्धीचं प्रतीक का नाही मानत? तर त्यामुळेच मातीच्या घटाला महत्त्व दिलेलं आहे ना. मातीचा घट, पण त्यामध्ये सर्व सौभाग्यकृत, सर्व सौभाग्य चिन्हांसह आपण लक्ष्मीला सुद्धा तिथे त्यामध्ये प्रस्थापित करतो. आणि सोबतच आपली जी आदिमाया, आदिशक्ती आणि तिच्या सर्व स्वरूपांबद्दलची जी भावना आहे, ज्ञानभावना, तर ह्यामध्ये त्रिगुणात्मक त्रिदैवींचं आपण पूजन नाही करत का? एकत्रितपणे आपण सर्वात पहिले श्री महासरस्वतीकडे हेच बुद्धी मागतो की सर्व कार्य सुफळ संपूर्ण होऊ दे आणि तुझं ज्ञान आम्हाला दे की ज्यामुळे आम्ही व्यवस्थितपणे हे कार्य पार पाडू शकू आणि ज्ञानपूर्वक आम्ही देवीची भक्ती करू शकू.
त्यानंतर आपण ते जे कलश आहे तर त्या त्यामध्ये सर्व हळदी कुंकू वगैरे टाकतो. हे सौभाग्य, वैभव हे ह्याचं प्रतीक नाही का? आणि माती म्हणून जरी मातीच्या स्वरूपात जरी असलं तरी ती माती आपल्याला शक्ती देते. हे त्रिगुणात्मक त्रिदेवींचे स्वरूप नाही आहेत का? त्यांचे आपल्याकडे शुभाशीर्वाद नाही आहे का? आणि आपली त्रिदेवींची पूजा नाही आहे का ही? तर त्यामुळेच कलश आणि जे घट आहे तर त्यातला फरक मी सांगितला. दोन्हीही चिन्ह शुभ आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांच्या घरी मी जी सांगितली ती पद्धत आहे. काही काही ठिकाणी अशी पद्धत आहे की मातीचा जरी घट असला तरी पण त्यावरती नारळ ठेवण्यात येतच नाही. आमच्या घरी पण तशीच पद्धत आहे. मग काय करणार, पद्धत बदलणार का? काही ठिकाणी तर जोड घट असतात, मग त्यांनी काय पद्धत बदलावी का? एकच गोष्ट आपण करू शकतो, आपल्या कुळ परंपरेमध्ये ज्या अनुसार पूजा करण्यात येते ती व्यवस्थित शुद्ध आचरणाने करायची आहे. सर्व गोष्टी शुद्ध शुद्ध स्वरूपात होत आहे का हे बघणं महत्त्वाचं आहे. आता घटस्थापना करतो, मग घटस्थापनेच्या आजूबाजूला मांस पण नाही पाहिजे, याच्यावर कोणी भाष्य का नाही करत? देवीला हे नैवेद्य चालतच नाही. काही लोक म्हणतील तुला काय माहिती. मला एक ब्राह्मण पती पत्नीनी त्यांनी मला व्यवस्थित कसं जगायचं, काय संस्कार पाहिजे, एका मुलीमध्ये काय काय संस्कार असले पाहिजे, हिंदू धर्मामध्ये आपण जन्मलो मग काय गुणवैशिष्ट्ये आपल्यामध्ये असले पाहिजे, धर्माचं आचरण कसं करायचं, सर्वसामान्य लोकांनी सुद्धा स्पष्टपणे मला हे सांगितलं की मांसाहार नाही करायचा. मी माझ्या लहानपणीपासूनच नाही करत आणि मला तर ह्याचं खूप हे वाटतं अभिमान की मी ज्या देवीची भक्ती करते तिला सुद्धा हे नाही आवडत, ती सुद्धा खरंच तिरस्कार करते या सर्व गोष्टींचा. आपलं सुद्धा काम आहे ना की त्या पूजेमध्ये मांसाहाराचं नाहीच पाहिजे. दैत्याचं जेवण येते, दैत्याच्या ठिकाणी त्या पूजेच्या खूप खूप दूर ठेवा. शुद्ध भावनेने आणि परंपरागत जशी कशी पूजा असेल, जशी कशी म्हणजे कशीही नाही, आपल्या ज्या परंपरा आहेत काही काही प्रत्येक घरच्या काही काही परंपरा वेगळ्या असू शकतात, पण त्यांनी पण काही विचार करून या सर्व परंपरांचं पिढ्यान पिढ्या पालन केलेलं आहे. त्यात खरंच अधर्म असेल तर मग विरोधच करा, पण जर धर्म असेल, चांगल्या भावना असतील तर त्याचा आदर करा. आणि कोणीही काही सांगितलं म्हणून आपल्या घरची पद्धत बदलून लगेच वेगळी पद्धत करा असं नसतं कधीच, असं करू पण नाही.
तर त्यामुळे एकदम शांत मनाने संपूर्ण विचार करून वाटलंच थोडं आधी सर्व गोष्टींबद्दल रिसर्च करायला सुरुवात करा. नाही काही कळलं, आपले एवढे महान धर्मशास्त्र आहे, तर ह्या धर्मशास्त्रांमध्ये कोणीतरी म्हणजे स्क्रिप्ट रायटर सारखं काहीतरी मूळ ग्रंथाला मी माझ्या पद्धतीने लिहिलं, अशा लोकांचं नका ऐकू. खरंच जे मुळात धर्म आहे तिथं जा, तिथं विचारा. एखाद्या देवीचं ठिकाण असेल तिथं विचारा. काही शंका कुशंका असतील, देवीचे पुजारी असतात जे नित्य नियमाने शुद्ध आचरणाने देवीची सेवा करतात ना, त्यांना विचारा. कोणालाही नका विचारू. धर्माच्या नावाखाली अधर्म खूप वाढायला आता. तर जागर स्त्री शक्तीचा हा माझा मी यावेळेस निवडलेला सब्जेक्ट आहे. मी ह्याचा प्रचार प्रसार पण नाही करेल. मला मी हे का बोलले ना, इतकं सर्व गोष्टींचं स्पष्टीकरण का दिलं ना, याचं मला उत्तर द्यायचं होतं, त्यामुळे मी असं मला सांगितलं. पण जागृत व्हा. धन्यवाद.